नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपल्याला छान अशी एक रेसिपी करायची आहे होळीसाठी आणि धुलवडीसाठी. तर तो गोडाचा पदार्थ आज आपल्याला करायचा आहे. तर तो काय करायचा आहे, तर आपल्याला करायचे आज छान मलाईदार असे मालपोहे आणि आपल्याला रबडीसुद्धा करायची. तर चला बघूया काय काय साहित्य घेतलंय ते. साहित्य बघूया आता आपण मालपोहे करण्यासाठी. हे बघा, अशा मी दोन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं घरातलंच आहे गव्हाचं पीठ, घरी दळून घेतलेलं. तर ते व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. तुमचं जर बाहेरून तुम्ही घेतलेलं असेल ना पीठ विकतचं, तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित चाळूनच घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण असा मावा एक वाटी आपण किसून घेतलेला आहे. तर हा आपल्याला एक वाटी त्याच्यात घालायचा आहे आणि थोडासा दोन तीन चमचे आपण रबडीसाठी सुद्धा घालणार आहोत हा मावा. दोन चमचे असा बारीक रवा घेतलाय. जर ब-, तुमच्याकडे बारीक रवा नसेल ना, तर जाड रवा तुम्ही थोडासा मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करायचा आणि तो घालायचा. आणि हे आपण वेलचे, जायफळ, वेलदोडे आणि थोडीशी बडीशेप असे आपण ही पूड करून घेतले साखर घालून. इथे आपण ड्रायफ्रूट घेतलेत. ह्याच्यामध्ये आपण थोडेसे पिस्ते घेतलेत, थोडेसे काजू, थोडेसे बदाम घेतलेत आपण. हे आपल्याला सर्व तिन्ही पण साहित्य आपल्याला बारीक करून आपल्याला रबडीमध्ये घालायचे. आपण अशी साखर घेतली एक वाटी पाक करण्यासाठी. हे दूध घेतलंय वाटी भरून. हे आपल्याला मालपोहे भिजवण्यासाठी लागणार आहे. थोडंसं आपण मीठ पण घेतलंय चवीनुसार. इकडे आपण थोडेसे ब-, बदाम आणि हे पिस्ते असे चिरून घेतलेले आहेत. हे काजू थोडेसे असे चिरून घेतलेले आहेत. हे आपल्याला पुन्हा वरून घालणार घालायचे आहेत. आणि हा थोडासा फूड कलर घेतलाय मी आणि तीन वेलची घेतले. आणि आपण इकडे एक लिटर दूध घेतलेलं आहे. आणि आपल्याला तेल लागणार आहे तळण्यासाठी आणि थोडंसं पाणी लागेल पाक करण्यासाठी. तर चला बघूया काय काय आता करायचंय ते. आपण आता गॅसवरती हे दूध असं ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. हे फुल क्रीमचं दूध घेतलंय आपण आणि आपण आता हे व्यवस्थित गरम करायचं आणि त्याला आटू द्यायचंय. आणि साईडने जे काही साई येईल ती त्याच्यामध्येच आपल्याला एकत्र करायची, म्हणजे हळूहळू दूध घट्ट व्हायला लागेल. तर आता आपण पीठ भिजवून घेऊया मालपोह्यासाठी. आपण आता मालपोह्यासाठी पीठ भिजवून घेऊया. ह्या वाटीने आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. तुमच्याकडे जर कप असतील तर तुम्ही कपाने मोजून घ्या. आता आपण हे दोन वाट्या पीठ घेतलंय आणि हा आपण वाटी भरून मावा घेतलेला आहे, हा टाकून घेऊया.
हे दोन चमचे रवा घेतलेला आहे तो पण टाकूया आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आणि आता वेलची पूड थोडीशी टाकूया आपण, सुगंध येण्यासाठी आणि चवीसाठी. आणि हे आता दूध घालून आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचं, थोडं थोडं घालायचं लागेल असं आणि एकजीव करायचं. इतकं असं पातळ आपल्याला करून घ्यायचंय की मालपोहे घालता येतील असं. तर आपण हे आता पंधरा वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया आणि छान मुरू देऊया. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बदाम घालून घेऊया, हे काजू घालूया आणि हे पिस्ते हे पण घालू आणि छान रवाळ वाटून घ्यायचंय. आता आपल्याला रबडीसाठी हे लागणार आहे. बघा हे आपण असं रवाळ वाटून घेतलंय काजू बदाम आणि पिस्ते. तर आपण हे आता दुधामध्ये घालायचंय. बघा आता हे व्यवस्थित दूध आटायला लागलेलं आहे हळूहळू. आपण आता हे काजू बदाम आणि पिस्ते हे वाटून घेतलेलं हे मिश्रण घालून घेऊया, म्हणजे छान रबडीला दाटसरपणा येतोय. हलवायचंय व्यवस्थित ह्याला. आणि हे दोन चमचे मावा सुद्धा घालू. थोडीशी वेलची पूड टाकूया आणि चिमटभर मीठ पण घालू, अगदी थोडंसं घालायचंय. आणि साखर घालूया थोडीशी, अंदाजे घालायची. आपण तीन चमचे साखर घालूया. आपल्याला आता हे दूध व्यवस्थित आटू द्यायचंय आणि आता आपण तोपर्यंत पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी आपण अशी छोटी कढई मांडली. आपण साखर घेतली, ही वाटीभरून नाहीये, थोडी वाटीला कमीच आहे, तर एवढी साखर घेऊया आणि तितकंच आपण पाणी घेतलेलं आहे, हे पण घालून घेऊया याच्यामध्ये. व्यवस्थित आता ह्याला उकळू द्यायचंय आपल्याला. आणि आपल्याला हा पाक एक तारी किंवा दोन तारी नाही करायचा, गुलाबजामसाठी आपण जसा करतो ना तसाच करायचा आहे. थोडासा उक उकळल्यानंतर थोडा चिकट झाला पाहिजे, इतकाच आपल्याला करायचा आहे. मी दाखवते तुम्हाला झाल्यानंतर. पाक उकळायला लागलाय, आपण थोडासा फूड कलर घालून घेऊया.
तुमच्याकडे जर केशर असेल तर केशर घाला. आणि हे तीन वेलदोडे आपण सोलूया आधी आणि टाकूया. सोलून टाकायचे म्हणजे सुगंध छान येतो. बघा पाक आता मस्त उकळलेला आहे, हे बघा, आणि चिकट सुद्धा झालेला आहे थोडासा, असं चिकट व्हायला हवा. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मालपोहे करायचेत आता. बघा मालपोह्याचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. तर आता आपण तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवले. आपण बघूया बरं थोडंसं घालून. तर छान गरम झालेलं आहे तेल. आपण आता मालपोहे घालून घेऊया. हे बघा आपण आता एक एक करून असं मालपोह्याचं पीठ घालून घ्यायचंय. एका जागीच असं घालायचं, ते आपोआप पसरतं. तुमचा जसा पॅन असेल तसं एक किंवा दोन असं तुम्ही घालून घ्यायचं. आणि छान हे आपल्याला गोल्डन कलरवरती व्यवस्थित तळायचंय. खालची बाजू व्यवस्थित होऊ द्यायची आधी आणि नंतर याला उलटून घ्यायचंय. मंद गॅसवरती व्यवस्थित होऊ द्यायचंय, म्हणजे आतपर्यंत छान शिजलं जातं. आपण काढून घेऊया. व्यवस्थित तेल निथळायचं असं डिशमध्ये काढूया. बघा आपले हे दोन चार मालपोहे करून झाले आणि आपला पाक पण हलकासा गरम आहे. आपण एक एक छान आता त्याच्यामध्ये भिजवून घेऊया आणि डिशमध्ये काढूया. छान असा बुडवून घ्यायचा आहे पाकामध्ये आणि काढून घ्यायचा. आपण डिशमध्ये असा काढूया. सगळे एक एक करून असे टाकून घेऊ आपण आणि छान पाकामध्ये भिजवून घेऊ. बघा बाकीचे पण मालपोहे आपण सगळे व्यवस्थित हे तळून घेतलेत आणि आता आपण हे पाकामध्ये घालून घेऊया आणि आपल्याला आता सर्व करायचे. बघा आपले मालपोहे सगळे करून झालेले आहेत आणि आपण व्यवस्थित असे पाकामध्ये पण बुडवून घेतलेत. तर ही आपली रबडी पण तयार आहे, हे बघा करून. तर आपण याच्यावरती थोडी थोडी घालून घेऊया अशी.
आणि थोडे काजू बदाम आणि पिस्ते ते पण घालून घेऊया वरती. बघा आपण मालपोहा खाण्यासाठी तयार करूया. मी आता हा एक मालपोहा पाकामध्ये छान भिजवून घेतलेला आहे आणि ही आपण एक साईडला अशी रबडी घालून घेऊया. ह्याच्यावरती काजू बदाम आणि पिस्ते थोडेसे असं टाकून घेऊया आणि हे असं करंजीसारखं फोल्ड करूया. आणि त्याच्यावरती काजू बदाम आपण आणि पिस्ते थोडेसे लावून घेऊया. बघा किती छान दिसतंय खाण्यासाठी. आता आपण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा किती छान दिसतंय बघा. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं तर माझी येणारी पहिली रेसिपी तुम्हाला लगेच बघता येईल.